तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मृत्यू प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा. जर मृत्यू हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर त्या हद्दीत जो वॉर्ड येतो, बी एम सीचा वॉर्ड, तिथं जाऊन तुम्हाला लेटर डिस्पॅच करावा लागतो मृत्यू प्रमाणपत्रासाठी. मृत्यू प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला तर तर बघून घ्या लेटर फॉर्मॅट. लेटर द्यावा लागतो. प्रति वैद्यकीय आरोग्य अधिकारी, वॉर्ड क्रमांक लिहायचा आहे तुम्हाला. बृहन्मुंबई महानगरपालिका ऑफिसचा पत्ता, जो वॉर्ड आहे तो तुम्हाला टाकायचा आहे इथं. विषय मृत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत विनंती आहे. महोदय महोदया विनंती अर्ज मी तुमचं नाव टाकायचं आहे, सादर करत आहे. मी मृत व्यक्तीचा नातेसंबंध टाकायचे, तुमच्या मृत व्यक्तीसोबत तुमचे नाते लिहा. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, पत्नी, पती. खाली दिलेल्या व्यक्तीचे निधन झाले आहे, त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्रासाठी अर्ज सादर करत आहे. सदर मृत्यूची नोंद तुमच्या वॉर्डचे शहराचे नाव इथं टाकायचे आहे. येथील महानगरपालिकेकडे झाली असावी किंवा होणे आवश्यक आहे. हॉस्पिटलमध्ये जिथं मृत्यू झाला आहे तिथे डेथ सर्टिफिकेट नाही भेटत तुम्हाला, वॉर्डमध्ये भेटतो. बी एम सीचा जो वॉर्ड असतो तिथे जाऊन तुम्हाला लेटर डिस्पॅच करावा लागतो मृत्यू प्रमाणपत्रासाठी. तर मृत व्यक्तीचे तपशील तपशील अचूक लिहावे, हे बघून लिहायचं. मृत व्यक्तीचा तपशील, नाव गलत नाही झालं पाहिजे. मृत व्यक्तीचे पूर्ण नाव टाकायचं आहे, मृत्यू दिनांक टाकायचा आहे, मृत्यू वेळ टाकायचा आहे, मृत्यू ठिकाण उदाहरणार्थ घर, हॉस्पिटल टाकायचं आहे. मृ-, मृत्यूच्या वेळी मृत व्यक्तीचा पत्ता टाकायचा आहे. अर्जदाराचे पूर्ण नाव, अर्जदाराचे मृत व्यक्तीसोबतचे नाते, तुम्ही लोक अर्ज करता तर तुम्हाला इथं तुमचं नातं टाकायचं आहे. अर्ज उदाहरणार्थ मुलगा मुलगी. अ, संलग्न कागदपत्रे सोबत जोडायचे, ही कागदपत्रे तुम्हाला डी अटॅच करून द्यायचे आहे, झेरॉक्स द्यायचे आहे. हॉस्पिटलने दिलेला मृत्यूचा दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र, हॉस्पिटलमधनं दाखला भेटला असेल ना मृत्यूचा, त्याची झेरॉक्स लावायची आहे. मृत व्यक्तीचा ओळख पुरावा, उदाहरणार्थ आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र झेरॉक्स तुम्हाला लावायचे आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड लावलं तरी चालेल. अर्जदाराचा ओळख पुरावा, उदाहरणार्थ आधार कार्ड झेरॉक्स प्रत. मृत्यूच्या ठिकाणाचा पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ वीज बिल, घरपट्टी. कृपया सदर माहितीची नोंद घेऊन लवकरात लवकर अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र प्रदान प्रदान करावे ही विनंती आहे. आपला विश्वास आहे. तुमचं नाव टाकायचं, दिनांक, संपर्क क्रमांक, तुमची सही करायची आहे, कारण तुम्ही स्वतः लेटर जाऊन देणार ना, मग तुम्हाला सही करावं लागेल. आता इथं संलग्न कागदपत्र जे आहे मी जी पूर्ण तुम्हाला एक्सप्लेन केले आहे, हा मी एक ड्राफ्ट फॉर्मॅट दिला तुम्हाला, या बेसवर तुम्ही मृत्यू प्रमाणपत्रासाठी अर्ज करू शकता. तर हाच होता मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.